आली आली दिवाळी आली, बक्षीस जिंकण्याची वेळ झाली. दमदार दिवाळी भन्नाट स्पर्धा.
व त्यांची पत्नी छाया यांना दोन अपत्य होती, मुलगा यम आणि मुलगी यमुना. पुढे यमुना मोठी झाली आणि यमुनेचा विवाह झाला. ती सासरी गेली तिच्या निघून. यमुनेला वाटत होतं की आपला भाऊ आपल्याला भेटायला यावं, एक आधार वाटतो भाऊ घरी आल्यानंतर. परंतु यम तिच्या घरी जात नव्हता, भेटायलाच जात नव्हता. आणि यमुनेच्या घरच्यांना सुद्धा वाटत होतं की यमानं आपल्या घरी येऊ नये. का? म्हणजेच यम हा मृत्यू देवता आहे आणि यमाला माहीत होतं की आपली छाया, आपली सावली माझ्या आपल्या बहिणीच्या घरावरती पडू नये, म्हणून यम तिच्या घरी जायचं टाळत होता. असे अनेक दिवस झाले. यमुना फार दुःखी झाली की आपला भाऊ आपल्या घरी सुद्धा आपल्या भेटायला येत नाही असं तिला वाटत होतं. आणि दुःखी झाल्यानंतर तिने एक दिवस निश्चय केला की यमाला भेटायचं. ती यमाला एक दिवस भेटली आणि यमाला सांगितलं की तू माझ्या घरी नक्की ये. आणि तसं वचन घेतलं यमुनेने बघा आपल्या भावाकडून, आणि यमाने ते पाळलं. आणि यम एक दिवस आपल्या बहिणीला म्हणजेच यमुनेला भेटायला आला. आल्यानंतर यमुनेने अतिशय जोरात स्वागत केलं आपल्या भावाचं आणि घरी स्वागत केल्यानंतर घरानंतर त्याला पाटावरती बसवलं आणि यमाचं औक्षण केलं, म्हणजेच यमाला ओवळलं. ओवळल्यानंतर बघा आधीच आपला भाऊ घरी येणार आहे म्हणून सगळे गोडधोड पदार्थ तयार केले, वेगवेगळे पदार्थ तयार केले. असे भावाला आपल्या जेवायला घात जेवायला घातल्यानंतर यम म्हणजेच यमुनेचा भाऊ अतिशय खुश आणि आनंद झाला. म्हणून त्यानं बघा येतानाच आपल्या बहिणीसाठी अलंकार, नवीन कपडे आपल्या बहिणीला आणली होती. हे सगळं झाल्यानंतर यम अतिशय आनंदी झाला हे सगळं स्वागत पाहून. आणि मग त्याने यमुनाला सांगितलं की हे यमुना, मी तुझ्यावरती खुश आहे, तू मागायचे ते मला माग आज. आणि त्यावेळेला बहिणीने काय मागितले बांधवांनो हे ऐका आपण. त्यावेळेला यमुना म्हणते की आजच्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला मनापासून ओवळेल, त्याचं स्वागत करील, त्या भावावर तुझी सावली पडून देऊ नको, मृत्यूपासून त्याला संरक्षण दे, असं यमुनेने यमाकडून वचन घेतलं. हे सगळं ऐकल्यानंतर यमानं तथास्तु म्हटलं. बांधवांनो, तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीया आणि तोच दिवस आपण भाऊबीज म्हणून साजरे करतो. म्हणून बांधवांनो, आजच्या या कॉम्प्युटरच्या युगात सुद्धा प्रत्येक भावानं आपल्या बहिणीच्या घरी आनंदानं जावं या दिवशी, आणि बहिणीने सुद्धा आपल्या भावाचं अतिशय जोरात स्वागत करावं, त्याला गोडधोड करून खायला घालावं, त्याचं औक्षण करावं म्हणजे ओवाळावं. म्हणजे ही नाती आहेत ना, हे टिकणारे नाती आहेत बांधवांनो, आयुष्यभर टिकणार नाती, एकमेकाला साथ ही बहीण भावाची राहील. म्हणून हा आपण भाऊबीज हा सण साजरा करा प्रत्येकानं. आजच्या युगात सुद्धा आपण जर बहिणीच्या घरी गेला तर नक्की आपलं संरक्षण होईल, ह्या तीळ मात्र शंका नाही. अनेक ग्रंथामध्ये याचे पुरावे सांगितले. दिवाळी सण सगळ्यांनी जोरात आनंदात साजरा करा, भाऊबीज साजरी करा. बांधवांनो, ही गोष्ट आहे ही आपल्या घरातल्या लहान मुलाबाळांना आपण सांगा. ही गोष्ट सांगितल्यामुळं जे लहान बहीण भाऊ आहेत ही नाती आपली आयुष्यभर अशीच सुंदर टिकवतील, यात सुद्धा शंका नाही.